हजार शंभर रुपये, दोनशे रुपये, दोनशे एक्कावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर रुपये, पाच तीनशे, पाच तीनशे दहा, वीस रुपये, तीस रुपये, पाच हजार तीनशे पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी, पाच हजार चारशे, पाच हजार चारशे दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, पाच हजार पाचशे रुपये, पाच हजार पाचशे अकरा, पाच पाचशे एकवीस, पाच पाचशे एकतीस, एक्कावन्न, एकसष्ट, पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये. बोलायचे मला पाच हजार पाचशे पंचावन्न भगत. एक्कावन्न, बत्तीसशे एक्कावन्न, तेहतीसशे, तेहतीसशे एक्कावन्न, चौतीसशे रुपये, चौतीसशे एक्कावन्न रुपये, पस्तीसशे रुपये, पस्तीसशे एक्कावन्न रुपये, एकसष्ट एकाहत्तर रुपये, छत्तीसशे रुपये, छत्तीसशे एक्कावन्न रुपये, एकसष्ट एकाहत्तर रुपये, सदतीसशे रुपये, सदतीसशे एक्कावन्न रुपये, एकसष्ट एकाहत्तर रुपये, अडतीसशे रुपये, अडतीसशे एक्कावन्न रुपये, एकसष्ट एकाहत्तर रुपये, एक्क्याऐंशी, एकोणचाळीसशे, एकोणचाळीसशे अकरा, एकवीस, एक्कावन्न, एकसष्ट एकाहत्तर, चार हजार रुपये, चार हजार रुपये. सुभाषेठ आबळे पाटील, चार हजार अकरा, एकवीस, एक्कावन्न, बोलायचे एक्केचाळीसशे, एक्केचाळीसशे रुपये, एक्केचाळीसशे एक्केचाळीस रुपये भगत, एकोणीसशे रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार अकरा रुपये, एकवीस रुपये, एक्कावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर रुपये, एक्क्याऐंशी रुपये, एक्क्याण्णव रुपये, एकवीसशे, एकवीसशे दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, पाच रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, बावीसशे, बावीसशे अकरा, बावीसशे बावीस, एकवीस, एक्कावन्न, बावीसशे एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, तेवीसशे, तेवीसशे दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, आणि चोवीसशे, चोवीसशे दहा रुपये, एकवीस रुपये, चोवीसशे एक्कावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर रुपये, पंचवीसशे, पंचवीसशे दहा, चोवीसशेवरून तेवीसशे होणार काय? पंचवीसशे दहा रुपये, पंचवीसशे दहा रुपये बघा शेठ, पंचवीसशे दहा रुपये, पंचवीसशे एकवीस रुपये, एकतीस रुपये, एक्कावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर रुपये, सव्वीसशे रुपये अमोल शेठ, सव्वीसशे रुपये,
मांडा एकवीस मांडा आपले. मांडा सव्वीसशे मांडा.
अकरा करून लिहा आपले, अकरा करून लिहा.
हा सव्वीसशे अकरा, एकवीस, एकतीस, एक्कावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, सत्तावीसशे, सत्तावीसशे बोलायचे कोणाला?
एकतीस करा, एकसष्ट, हे बरं सत्तावीसशे रुपये
सत्तावीसशे एकवीस रुपये अमोल शेठ. अकराशे अकरा, एकवीस, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, बाराशे रुपये, बाराशे दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, एक्कावन्न रुपये, एकसष्ट, तेराशे रुपये, तेराशे अकरा रुपये, एकवीस रुपये, एक्कावन्न रुपये, एकसष्ट, एकाहत्तर, एक चौदाशे रुपये, चौदाशे अकरा, चौदाशे एकवीस, एकतीस, एक्कावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, पंधराशे रुपये, पंधराशे दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, पंधराशे ऐंशी, पंधराशे नव्वद, सोळाशे, सोळाशे अकरा, एकवीस, एकतीस, एक्केचाळीस, एक्कावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, सतराशे, सतराशे, सतराशे साबळे पाटील, सतराशे दहा रुपये. पंच्याऐंशीने भेटतो का माल? सतराशे दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये. शेतकरी शंभरच्या जागेवर देत नाही. सतराशे पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, अठराशे रुपये, अठराशे रुपये, अठराशे आणि अकरा रुपये अमोल शेठ. एक्कावन्न, सातशे रुपये, एक्कावन्न, एक एकाहत्तर, एक्क्याऐंशी, आठशे रुपये, आठशे रुपये, आठशे वीस रुपये, आठशे तीस रुपये, आठशे चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, नव्वद रुपये, नऊशे रुपये, नऊशे दहा रुपये, नऊशे वीस रुपये, नऊशे रुपये, नऊशे चाळीस रुपये, नऊशे पन्नास रुपये, नऊशे पन्नास रुपये, एक हजार रुपये, एक हजार दहा रुपये, एक हजार दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, एक्कावन्न रुपये, एकसष्ट, एकाहत्तर, अकराशे आणि अकरा रुपये.